Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
तळोदा रस्त्यावरील प्रस्तावित उड्डाणपुलाला विरोध, विजय चौधरी. त्या उड्डाणपुलाला नागरिकांचा विरोध आहे, रिंग रोडच्या पर्याय करावा. नंदुरबार शहरातील तळोदा रस्त्यावर प्रस्तावित असलेल्या उड्डाणपुलाला विरोध आहे. हा उड्डाणपूल एल आकाराचा राहणार असल्याने तो अपघात अपघाताला निमंत्रण देणारा ठरेल, म्हणून सदर उड्डाणपूल बनविण्याऐवजी डायव्हर्शन व्हाया बायपास तयार करावा अशी मागणी संबंधित वरिष्ठांकडे करण्यात येईल, असे भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले. नंदुरबार येथे भाजपा जिल्हा कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. या प्रसंगी भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, जिल्हा उपाध्यक्ष सदानंद रघुवंशी उपस्थित होते. यावेळी विजय चौधरी यांनी सांगितले की नंदुरबार शहरातील बायपास रस्त्यावर असलेल्या जिजामाता कॉलेजपासून ते सीबी पेट्रोल पंप संत संत कंवरराम चौकापर्यंत तळोदा निझर रस्त्यावर एल आकाराचा प्रस्तावित उड्डाणपूल तयार केला जाणार आहे. त्यासाठी निविदाही प्रकाशित झाली आहे, परंतु हा उड्डाणपूल शहरातील नागरी वस्ती व व्यावसायिक आस्थापनेच्या परिसरातून जाणार असल्याने तो अडचणीचा ठरेल, म्हणून या उड्डाणपुलास नागरिक परिसरातील नागरिकांचा विरोध आहे. तसेच हा उड्डाणपूल तांत्रिकदृष्ट्या एकतर्फी असल्याने एल आकाराचा असल्यामुळे अपघाताला निमंत्रण देणारा ठरेल, म्हणून या प्रस्तावित उड्डाणपुलाला नागरिकांचा विरोध आहे. त्यासाठी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी व वरिष्ठांची भेटी घेऊन सदर उड्डाणपुलाऐवजी डायव्हर्शन व्हाया बायपास तयार करावा, असे भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले.
एक विषय या ठिकाणी नंदुरबार शहराच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे नंदुरबार शहरातील जिजामाता कॉलेजपासून तर सी बी रघुवंशी पेट्रोल पंपापासून तर थेट तुमचं मंदाकिनी हॉटेलचा थोडंसं तिकडे, म्हणजे तो चौक आहे ना आपला, तर चौकापर्यंत एक उड्डाणपूल येतो आहे आणि तो उड्डाणपूल एका दिशेनं आहे फक्त, म्हणजे दुतर्फा नाही. आणि त्या उड्डाणपुलामुळे या रस्त्यावर असलेले शाळा, महाविद्यालय, व्यावसायिक आस्थापना, दुकानं, घरं, रुग्णालय हे सगळे बाधित होणार आहे. आणि महत्त्वाचं असं की हा उड्डाणपूल डबल नाही आहे, एक साईडने देतो. आणि तुम्ही जर परिस्थिती इथली पाहिली, भौगोलिक परिस्थिती, वस्तुस्थिती पाहिली तर पेट्रोल पंपाजवळ तो एल होतो एल जर झाला तो एवढे अपघात होतील किंवा त्या ठिकाणी ट्रॉफिक जाम होईल, अपघात होतील, ट्रॉफिक जाम होईल. आणि त्यामुळे माझ्याकडे या भागातील शेकडो नागरिक, व्यापारी, रहिवासी, शिक्षण संस्थेचे संचालक, चेअरमन, या भागात असलेले वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर्स हे सगळे आलेत आणि त्यांनी विनंती केली की बुवा यावर तुम्ही काहीतरी करा, कारण की हे योग्य नाही. त्याऐवजी नंदुरबार शहरामध्ये जर डायव्हर्शन जर झाला तर ते उत्तम राहील, अशा प्रकारे सगळ्यांनी आग्रही भूमिका घेतली. आणि नागरिकांच्या विनंतीनुसार आम्ही असं ठरवलं की या संदर्भातला जे काही नागरिकांच्या भावना आहेत, जनतेच्या भावना आहेत, या संभाव्य प्रस्तावित उड्डाणपुलाच्या संदर्भात ते राज्याचे आता मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी येणार आहेत, त्यांच्याकडे असो किंवा आमचे केंद्रीय मंत्री ज्यांच्याकडे हे डिपार्टमेंट आहे ते आमचे सगळ्यांचे राष्ट्रीय नेते नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे हा विषय न्यावा आणि त्यांच्या माध्यमातून हा विषय सकारात्मक दृष्टिकोनातून कसा या ठिकाणी याच्यात मार्ग काढता येईल या संदर्भातलं निवेदन सुद्धा आम्ही या दोघंही नेत्यांना देणार आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आजच हे निवेदन देणार आहोत. आणि म्हणून हा उड्डाणपूल ऐवजी डायव्हर्शन बायपास या ठिकाणी करण्याची मागणी आमची केंद्रीय नेतृत्वाकडे, राज्याच्या नेतृत्वाकडे, मुख्यमंत्री असो किंवा केंद्रीय मंत्री माननीय गडकरी साहेब असो यांच्याकडे असणार आहे.